नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण बघत आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीचा हा प्रश्नसंच. चला तर मग डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. या ठिकाणी पहिला प्रश्न मित्रांनो, जागतिक लिंगभेद निर्देशांक 2025 कोणी जाहीर केला? जागतिक लिंगभेद निर्देशांक 2025 कोणी जाहीर केला? तर पर्याय आपल्याकडे वर्ल्ड बँक, WEF, IMF आणि RBI. तर मित्रांनो, जागतिक लिंगभेद निर्देशांक 2025 या ठिकाणी WEF या संघाने जाहीर केलेले आहे. WEF, WEFचा फुल फॉर्म काय असतो ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे, शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिवस कधी साजरा केला जातो? शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत आपल्याकडे 1 जून, 7 जून, 15 जुलै, 22 जुलै. तर शुद्ध देशी गोवंश संवर्धन हा जो दिवस आहे तो आपण 22 जुलैला साजरा करतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने 2047 पर्यंत किती कोटी आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? भारताने 2047 पर्यंत एकूण किती कोटी आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे? तर बघा, आपल्याकडे पर्याय आहेत 15 कोटी, 13 कोटी, 10 कोटी आणि 17 कोटी. तर मित्रांनो, या ठिकाणी भारताने 10 कोटी म्हणजे आंतरराष्ट्रीय पर्यटकांना भारतामध्ये आकर्षित करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, 2025ची G7 परिषद कोणत्या देशामध्ये झाली? 2025ची G7 परिषदेची जी बैठक होती ती कोणत्या देशामध्ये झाली? तर पर्याय आहेत आपल्याकडे कॅनडा, फ्रान्स, चीन आणि अमेरिका. तर मित्रांनो, 2025ची G7 परिषद कॅनडामध्ये झाली. कुठे झाली? कॅनडामध्ये. चालू घडामोडीचा प्रश्न मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कोणत्या ना कोणत्या पेपरला या ठिकाणी नक्कीच येणार आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 आहे, शक्तिपीठ महामार्ग कोणत्या राज्यातून होणार आहे? शक्तिपीठ हा जो महामार्ग आहे तो कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? मित्रांनो, हा पण प्रश्न खूप चर्चित आहे. चर्चित प्रश्न पेपरला खूप वेळा विचारलेले असतात. तर शक्तिपीठ हा जो महामार्ग आहे तो आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 हा आहे, खालीलपैकी कोण दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट होता? खालीलपैकी कोण दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट होता? तर पर्याय आहेत आपल्याकडे अकबर, कृष्णदेवराय, निजामशाह आणि आदिलशाह. तर मित्रांनो, दक्षिणेतील विजयनगरचं जे साम्राज्य होतं तिथला सम्राट कोण होता? तर कृष्णदेवराय. कृष्णदेवराय हा विजयनगर साम्राज्याचा सम्राट होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो आपल्याकडं, पाठीच्या कण्यामध्ये किती हाडे असतात? पाठीच्या कण्यामध्ये किती हाडे असतात? तर पर्याय आपल्याकडे 22, 2 आहे 24, पर्याय क्रमांक 3 आहे 33 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 12. तर मित्रांनो, पाठीच्या कण्यामध्ये एकूण 33 हाडे असतात. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. किती असतात या ठिकाणी? 33 हाडे असतात. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय आहेत आपल्याकडे रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा. तर कर्नाळा पक्षी अभयारण्य हे जे आहे ते या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? रायगड जिल्ह्यामध्ये आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज एकूण किती दिवस चालले? घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज एकूण किती दिवस चालले? तर आपल्याकडे पर्याय आहेत 1082 दिवस, पर्याय क्रमांक 2 आहे 365 दिवस, पर्याय क्रमांक 3 आहे 165 दिवस आणि पर्याय क्रमांक 4 आहे 365 दिवस. तर घटना समितीचे जे प्रत्यक्ष कामकाज आहे ते या ठिकाणी 165 दिवस चालले होते. किती? 165 दिवस प्रत्यक्ष कामकाज चालले होते. नेक्स्ट पुढचा प्रश्न मित्रांनो, सौभाग्य योजना कशाशी संबंधित आहे? सौभाग्य ही जी योजना आहे ती कशाशी संबंधित आहे? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत वीज, रस्ते, वाहतूक आणि बँकिंग. तर सौभाग्य ही जी सरकारची योजना आहे ती कशाशी संबंधित आहे? तर वीज म्हणजे लाईटशी संबंधित आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट हा बघा मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, खूप वेळा विचारलेला पण आहे. यक्षगान हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? यक्षगान हे जे लोकनृत्य आहे ते कोणत्या राज्याचे आहे? पर्याय आहे आपल्याकडं तामिळनाडू, बिहार, कर्नाटक आणि पंजाब. तर यक्षगान हे जे लोकनृत्य आहे ते कर्नाटक या राज्याचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस कोणत्या समितीने केली? द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस कोणत्या समितीने केली? तर पर्याय आहेत आपल्याकडे बलवंतराय मेहता समिती, अशोक मेहता समिती, ML Singhvi समिती आणि GVK राव समिती. तर मित्रांनो, द्वितीय पंचायत राज शिफारस या ठिकाणी अशोक मेहता समितीने केली होती. कोणत्या? अशोक मेहता समितीने केली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13, टॉमीफ्लू हे औषध कोणता आजार बरा होण्यासाठी आहे? टॉमीफ्लू हे जे औषध आहे ते कोणता आजार बरा करण्यासाठी आहे? तर पर्याय मित्रांनो आपल्याकडं इबोला, कोरोना, स्वाईन फ्लू आणि मलेरिया. तर मित्रांनो, टॉमीफ्लू हे जे औषध आहे ते स्वाईन फ्लू हा आजार बरा करण्यासाठी वापरतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, नोट करून ठेवा. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14 आहे. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेले राज्य कोणते? सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेले राज्य कोणते आपल्याला विचारलेले आहे. पर्याय आहेत हरियाणा, बिहार, महाराष्ट्र आणि केरळ. तर मित्रांनो, सर्वाधिक स्त्री पुरुष प्रमाण असलेले राज्य कोणतं आहे? म्हणजे कोणत्या राज्याचा लिंगानुपात सर्वाधिक आहे? तर केरळ. केरळचा लिंगानुपात सर्वाधिक होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? पर्याय सरोजिनी नायडू, इंदिरा गांधी, सुचेता कृपलानी, प्रतिभाताई पाटील. तर या ठिकाणी योग्य उत्तर काय होईल? सुचेता कृपलानी या भारतातील पहिल्या मुख्यमंत्री होत्या. पहिल्या राष्ट्रपती विचारलं तर प्रतिभाताई पाटील आणि पहिल्या जर राज्यपाल विचारलं तर सरोजिनी नायडू ह्या भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्याकडं प्रश्न क्रमांक 16 आहे. बाजीप्रभूंनी लढवलेल्या घोडखिंडीस डॅश नावाने देखील ओळखतात. तर पर्याय आपल्याकडं बाजीखिंड, पावनखिंड, प्रभुखिंड आणि स्वराज्यखिंड. तर पर्यायाचे याचे योग्य उत्तर काय होईल या ठिकाणी? पावनखिंड. बाजीप्रभूंनी लढवलेल्या घोडखिंडीस आपण पावनखिंड असं पण म्हणतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे, 1867 पर्यंत भारताचे आर्थिक वर्ष काय होते? 1867 पर्यंत भारताचे आर्थिक वर्ष काय होते? पर्याय आहेत 1 एप्रिल ते 31 मार्च. पर्याय क्रमांक 2 आहे 1 जानेवारी ते 31 डिसेंबर. पर्याय क्रमांक 3 आहे 1 मे ते 30 एप्रिल. पर्याय क्रमांक 4 आहे 1 जून ते 30 मे. तर 1867 पर्यंत भारताचे जे आर्थिक वर्ष होतं ते 1 मे ते 30 एप्रिलपर्यंत होतं. किती? 1 मे ते 30 एप्रिल. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, नवीन संसद भवनातील लोकसभेची आसन क्षमता किती आहे? नवीन संसद जे भवन झालेलं आहे त्यातील लोकसभेची आसन संस्था किती आहे? तर पर्याय आहेत 888, 384, 884 आणि 388. तर मित्रांनो, नवीन संसद भवनामध्ये लोकसभेची आसन क्षमता किती या ठिकाणी? 888 आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळात काय म्हणतात? महात्मा गांधी यांचे जे समाधीस्थळ आहे त्याला आपण काय म्हणतो? तर पर्याय आहेत विजयघाट, समतास्थल, शांतिवन आणि राजघाट. तर मित्रांनो, महात्मा गांधी यांचे जे समाधीस्थळ आहे आपण त्याला काय म्हणतो? राजघाट असं म्हणतो. काय म्हणतो आपण? राजघाट. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, केडगाव येथे मुक्ती सदनाची स्थापना कोणी केली? केडगाव येथे मुक्ती सदनाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, मादाम कामा आणि एनी बेझंट. तर केडगाव येथे मुक्ती सदनाची स्थापना कोणी केली होती? तर पंडिता रमाबाई यांनी केली होती. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, न्यूट्रॉनचा शोध कुणी लावला? न्यूट्रॉनचा शोध कुणी लावला? तर पर्याय आहेत आपल्याकडे John Dalton, Williams Crookes, Chadwick आणि निल्स बोहर. तर न्यूट्रॉनचा जो शोध आहे कोणी लावला होता? जेम्स चॅडविक यांनी लावला होता. ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, प्लुटो हा आत्ता डॅश मानला जातो. या ठिकाणी आपल्याला असा विचारलेला आहे, प्लुटोला आपण आता काय म्हणतो? तर या ठिकाणी पर्याय आहेत ग्रह, बटुग्रह, उपग्रह आणि कृत्रिम ग्रह. तर आपण आता काय म्हणतो? प्लुटोला एक बटुग्रह मानतो. आपण त्याला आधी ग्रह मानत होतो, पण आता त्याला ग्रहाच्या कक्षेमधून बाहेर काढलेला आहे. त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो आता? बटुग्रह मानतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कार्यकाल कोणता होता? चौथ्या पंचवार्षिक योजनेचा कार्यकाळ किती होता? तर याच्या ठिकाणी बघा, 1969 ते 1974 मध्ये या ठिकाणी चौथी पंचवार्षिक योजना झाली होती. प्रथम कधी झाली होती? 1951 ते 1956 मध्ये झाली होती पहिली. आणि लास्ट कधी झाली होती? लास्ट 2012 ते 2017 मध्ये झाली होती लास्ट. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचा पहिला भारत मंत्री कोण होता? भारताचा पहिला भारत मंत्री कोण होता? तर बघा आपल्याकडे पर्याय आहेत Lord Dalhousie, Lord Canning, Lord Stanley आणि लॉर्ड मेयो. तर भारताचा जो पहिला भारत मंत्री होता तो कोण होता? तर लॉर्ड स्टॅनले. लॉर्ड स्टॅनले हा भारताचा पहिला भारत मंत्री था.
नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्याचा महाधिवक्ता यांची नियुक्ती कोण करतं? राज्यांचा जो महाधिवक्ता असतो प्रत्येक राज्याला, त्यांची नियुक्ती कोण करतं? तर पर्याय आपल्याकडे मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपाल. तर राज्याचा जो महाधिवक्ता असतो त्यांची नियुक्ती या ठिकाणी प्रत्येक राज्याचे राज्यपाल करत असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी मराठीचे प्रश्न सुरू होत आहेत, मराठी व्याकरणचे. प्रश्न क्रमांक 1 आहे, कोणता वर्ण अर्धस्वर नाही? कोणता असा वर्ण आहे जो या ठिकाणी अर्धस्वर नाही? तर बघा य, अ, र आणि व. तर बघा या ठिकाणी अर्धस्वरला काय असतो खाली, तर त्याचा पाय लंगडा केलेला असतो. या ठिकाणी अ जो आहे, अ हे काय अर्धस्वर नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक अ याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, स्वरूप पूर्णपणे बदलणे या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? स्वरूप पूर्णपणे बदलणे या अर्थाचा वाक्यप्रचार विचारलेला आहे. तर पर्याय आपल्याकडे कंठस्नान घालणे नाही, कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे असतं. खूनगाठ बांधणे हे पण नाही होऊ शकत. कायापलट करणे, कपाळ मोक्ष होणे. तर स्वरूप पूर्णपणे बदलणे म्हणजे काय करणे? कायापालट करणे. एखाद्या गोष्टीचा कायापालट करणे म्हणजे स्वरूप पूर्णपणे बदलणे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, कवीश्वर या शब्दात योग्य संधी विग्रह करा. कवीश्वर हा जो शब्द आहे त्याच्या ठिकाणी योग्य संधी विग्रह करायचा आहे. तर बघा या ठिकाणी कवी प्लस ईश्वर, कवी प्लस ईश्वरला दीर्घ ई वापरले, कवी प्लस ईश्वर आणि कवी प्लस ईश्वर. तर बघा याचा योग्य संधी विग्रह करायचा झाला तर कवी प्लस ईश्वर होईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी बघा या ठिकाणी कवी अधिक चिन्ह प्लस ईश्वर, ई कोणतं येईल? दीर्घ ई येईल, ईश्वर. या ठिकाणी याचं काय होईल मग? कवी प्लस ईश्वर कवीश्वर होईल. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, शेतकऱ्याने आंबे संजयला दिले या वाक्यातील मूळ उद्देश ओळखा. शेतकऱ्याने आंबे संजयला दिले वाक्यातील मूळ उद्देश काय आहे आपल्याला ओळखायचा आहे. तर शेतकऱ्याने अजयला आंबे आणि दिले, तर बघा या ठिकाणी याचा मूळ उद्देश काय होईल? तर शेतकऱ्याने, मूळ उद्देश काय होईल याचा? तर शेतकऱ्याने होईल. कुणी दिले? शेतकऱ्यांनी. त्याला या वाक्यातून सांगायचे काय, कुणी दिले होते? शेतकऱ्याने दिली होती. नेक्स्ट, पुढचा प्रश्न मित्रांनो, पुल्लिंगी व स्त्रीलिंगी वापरला जाणारा कोणता आहे? असा कोणता शब्द आहे जो पुल्लिंगी पण वापरला जातो आणि स्त्रीलिंगी पण वापरला जातो? तर बघा पर्याय आहेत बाप, गाडा, ढेकर आणि पुत्र. तर मित्रांनो, ढेकर असा हा शब्द आहे जो आपण स्त्रीलिंगी पण वापरतो आणि पुल्लिंगी पण वापरतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता शब्द देशी शब्द नाही? कोणता शब्द असा आहे तो देशी नाही असं आपल्याला ठिकाणी विचारलेला आहे. तर झाड, दगड, डोळा आणि पाय. तर मित्रांनो, पाय हा जो शब्द आहे तो देशी शब्द नाही, हा विदेशी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, पंचमी विभक्तीचा कारकार्थ काय आहे? पंचमी विभक्तीचा कारकार्थ काय आहे असं या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे. तर अपादान, संप्रदान, अधिकरण आणि करण. तर पंचमी जी विभक्ती आहे तिचा कोणता आहे कारकार्थ? संप्रदान आहे, सॉरी अपदान आहे. काय आहे या ठिकाणी? अपदान. पंचमी विभक्तीचा कारकार्थ काय आहे? तर अपादान आहे. नेक्स्ट, या ठिकाणी पुढचा प्रश्न मित्रांनो, मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो अलंकार ओळखा. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो यामध्ये अलंकार कोणता आहे आपल्या ठिकाणी ओळखायचा आहे. तर श्लेष अलंकार, यमक अलंकार, अनुप्रास अलंकार आणि उपमा अलंकार. तर यामध्ये कोणता अलंकार आहे? तर अनुप्रास अलंकार आहे. अनुप्रास हा अलंकार यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 34 आहे, मी बाजारात गेलो दिलेल्या वाक्यामध्ये कोणते सर्वनाम आहे? मी बाजारामध्ये गेलो या वाक्यामध्ये कोणते सर्वनाम आहे? गेलो या ठिकाणी बघा पर्याय दर्शक, पुरुषवाचक, आत्मवाचक आणि संबंधी. या ठिकाणी उल्लेख होतोय पुल्लिंगी. मी बाजारात गेलो, त्यामुळे कोणतं या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, पाताळ यंत्री हा अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? पाताळ यंत्री हा जो अलंकारिक शब्द आहे त्याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर पाताळ यंत्रीचा अर्थ काय होतोय? कटकारस्थान करणारा. ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट बघा, धातू साधित विशेषण कोणते नाही? खालीलपैकी कोणते विशेषण असं आहे ते या ठिकाणी धातू साधित विशेषण नाही. तर हसरी, बोलकी, मागील आणि वाहती. तर मागील हे जे विशेषण आहे ते धातू साधित नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता नाही विचारले. प्रश्न शेवटपर्यंत वाचत जा, या ठिकाणी नाही असा विचारले. आपण जल्दीबाजीमध्ये काय करतो, शेवटपर्यंत प्रश्न वाचत नाही आणि नंतर त्या सिली मिस्टेक आपल्याला एका एका मार्कावरून सिलेक्शन राहिल्यावर नंतर कळतात. तर बघा, नम्रता या शब्दाचा जो विरुद्धार्थी शब्द आहे तो कोणता होईल? तर विनयशीलता. विनयशीलता हा त्याचा विरुद्धार्थी शब्द होणार नाही. गर्विष्ठपणा पण त्याचा शब्द विरुद्धार्थी शब्द आहे, उद्धटपणा पण आहे आणि उर्मटपणा पण आहे, पण विनयशीलता हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, कोणते पदार्थवाचक नाम नाही? कोणते पदार्थवाचक नाम नाही? तर बघा, घड, सोने, तांबे आणि साखर. या ठिकाणी विचारलेलं आहे कोणते पदार्थवाचक नाम नाही. तर या ठिकाणी घड, घड हे जे या ठिकाणी नाम आहे ते पदार्थवाचक या ठिकाणी नाहीये, बाकी सगळे पदार्थवाचक आहेत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, पराठा येशील कधी परतून, पराठा येशील कधी परतून यातील रस ओळखायचा आहे. पराठा नाही, सॉरी, पराठा आहे. तर बघा, शृंगार रस, हास्यरस, रौद्ररस आणि करुण रस. तर पराठा कधी येशील परतून यामध्ये कोणता रस आहे? तर हास्य रस आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक 40 आहे, अनेक वचनी शब्द ओळखा. आंबा, दिशा, लाडू आणि वाटा. तर आपल्या ठिकाणी अनेक अर्थी शब्द ओळखायचा आहे, म्हणजे अनेक वचनी शब्द कोणता आहे? तर वाटा. वाटा हा जो शब्द आहे तो अनेक वचनी आहे, याचे अनेक वचन होऊ शकतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर होईल. दादाभाई नौरोजी यांना कोणते संबोधन वापरले जाते? दादाभाई नौरोजी यांना कोणते या ठिकाणी संबोधन वापरले जाते? तर बघा, त्यांना आपण काय म्हणतो? पितामह. दादाभाई नौरोजी यांना आपण पितामह या संबोधनाने पण संबोधतो. लोहपुरुष, लोहपुरुष आपण सरदार वल्लभभाई पटेल यांना, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना, नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आपण संबोधतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 42 आहे मित्रांनो, तो मुलगा खेळत होता यातला काळ ओळखायचा आहे. तो मुलगा खेळत होता या वाक्यात कोणता काळ आहे? खेळत होता, होता म्हणलं की भूतकाळ. नेक्स्ट प्रश्न बघा, थोडं जास्त झूम झालं. 43, कोणत्या प्राण्याचा पिल्लूस तट्टू असे म्हणतात? असा कोणता प्राणी आहे त्याच्या पिल्लास आपण तट्टू म्हणतो? तर बघा, पर्याय या ठिकाणी गाढव, घोडा, सिंह आणि कुत्रा. तर आपण कोणत्या पिल्ल्याला म्हणतो? गाढव. गाढव या प्राण्याच्या पिल्लास आपण काय म्हणतो? तट्टू म्हणतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दांना आपण काय म्हणतो? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दांना आपण काय म्हणतो? तर क्रियाविशेषण. ऑप्शन क्रमांक 2 यांचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 45 आहे मित्रांनो, ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते तो समास कोणता असतो? ज्या समासातील दुसरे पद हे महत्त्वाचे असते तो कोणता असतो? या ठिकाणी तत्पुरुष, तत्पुरुष समास असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. बघा, प्रश्न क्रमांक 16 आहे मित्रांनो, योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय कोणते नाही? नीट प्रश्न वाचा, नाही विचारले आपल्याला, प्रश्न नीट वाचायचा. योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय खालीलपैकी कोणते नाही? तर योग्य, सारखा, जोगा आणि नंतर. तर याचं योग्य उत्तर काय होईल? नंतर. नंतर हे जे शब्द आहे ते योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय या ठिकाणी नाही. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 47 आहे मित्रांनो, निळे इंद्रासी असे बोलिजेले या वाक्यातील प्रयोग ओळखा. निळे इंद्रासी असे बोलिजेले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तर भावे, कर्मणी, संकर आणि कर्तरी. तर यामध्ये कोणता प्रयोग केलेला आहे? कर्मणी. ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणते नाही? सर्व प्रश्न फिरून विचारलेले आहेत. समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणते नाही विचारले इथं पण. बघा, आपल्याकडे पर्याय आहेत आणि, अथवा, किंवा, सबब. तर कोणते समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय नाही या ठिकाणी? तर आणि. आणि हे जे आहे ते समुच्चयबोधक अव्यय नाही आहे. नेक्स्ट, प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापरतात? तर पर्याय आहेत या ठिकाणी प्रश्नचिन्ह. नेक्स्ट, लास्ट प्रश्न मित्रांनो, बाप रे तो पहा वाघ अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बाप रे तो पहा वाघ या शब्दाची आपल्याला जात ओळखायची. तर बघा, या ठिकाणी पर्याय आहेत विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण आणि केवल प्रयोगी अव्यय. तर ही कोणतं आहे? केवल प्रयोगी अव्यय या ठिकाणी आपल्याला बापरे या शब्दाची जात आहे. हे होते मित्रांनो 50 प्रश्न. या ठिकाणी आपण जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण हे दोन विषय या ठिकाणी कंप्लीट केले. बाकीचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू गणित आणि बुद्धिमत्ता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.